पूर्णपणे शेती आणि शेतकरी यांचं कंबरडं मोडण्याचं पाप हे केंद्र आणि राज्य सरकारने केलंय. एम एस पी एक तीन दिवसापूर्वी एक डेटा आला, आपण वाचला नसेल तर मी पाठवते आपल्याला, पण त्याच्यात नऊशे मला वाटतं पंच्याहत्तर का ऐंशी अशा स्कीम्स आहेत केंद्र सरकारच्या, त्याच्यात पन्नास टक्क्याहून कमी फंडिंग दिलेलं आहे किंवा काहीमध्ये दिलेलंच नाहीये किंवा फक्त नामकरण केलंय. तो सगळा डेटा एका पत्रकारांनी आणि एक थिंक टँकनी पूर्णपणे अनालिसिस केलेला आहे. थर्ड पार्टी ऑडिट आहे. ज्या गोष्टी पार्लमेंटमध्ये आम्ही पाच वर्ष सातत्याने म्हणतोय की हे जुमलेबाज सरकार आहे, डबलिंग ऑफ फार्मर्स इन्कम म्हणजे दुप्पट करू आम्ही इन्कम त्यांचं, ते झालेलं नाहीये. आणि हा डेटाच दाखवतोय ना, त्याच्यामुळे तो थ्रेड मी तुम्हालाही पाठवीन. आम्ही आम्ही अनेक मै वर्ष हे पार्लमेंटमध्ये बोलत आलोय. आज ती चर्चा आज समाजात होते, हे मला समाधान वाटते की लोकांची जी फसवाफसवी होते याच्याबद्दल समाजातही चांगली चर्चा होते.